आपण पाहत आहात शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल देवगिरी हॉस्पिटल येथे किडनी प्रत्यारोपण यशस्वीरित्या करण्यात आले परभणी येथे देवगिरी हॉस्पिटलमध्ये ऐतिहासिक अशा पहिल्यांदाच किडनी प्रत्यारोपण एका रुग्णांना यशस्वीरित्या करण्यात आलं या संदर्भात माहिती देण्यासाठी हॉस्पिटलमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं पत्रकार परिषदेला डॉक्टर रमेश ढेंगसे डॉक्टर अमोल कर्तन डॉक्टर दीपक कोंडावार डॉक्टर एकनाथ गबाळे डॉक्टर श्रुती डॉक्टर राजगोपाल कलाणी विनोद डावरे यांची उपस्थिती होती मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर नंतर पहिल्यांदाच परभणीमध्ये किडनी प्रत्यारोपण ही शस्त्रक्रिया करण्यात आली एकवीस वर्ष तुरुंगला तिच्या वडिलांनी ही किडनी दिली अतिशय गरीब परिस्थितीतले असणारे या रुग्ण याला डॉक्टर टेंगसे डॉक्टर दीपक कोंडावार डॉक्टर कर्तन यांच्या परिश्रम परिश्रमाने सलग पाच तासी शस्त्रक्रिया झाली ही शस्त्रक्रिया यशस्वी संपन्न झाली रुग्णाला ज्यांनी किडनी दिले त्यांचे तब्येत अतिशय चांगली आहे प्रतिकूल परिस्थितीतील असणारा हा रुग्णाला मुख्यमंत्री सहायता निधी उपलब्ध करून दिला तसेच इतर लोकांच्या मदतीने आणि डॉक्टरांच्या सहकार्याने रुग्णाला नवसंजीवनी देण्यात आली देवगिरी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर एकनाथ गबाळे यांच्यासह हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी शस्त्रक्रिया पूर्ण करण्यासाठी परिश्रम घेतले आहेत डॉक्टर राहुल नेफिक्स आणि किडनी ट्रान्सप्लांट फिजिशियन आपल्या सर्वांच्या माध्यमातून आज परभणी ही गोष्ट एक आनंदाची गोष्ट मी देऊ इच्छितो की दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही परभणी जिल्ह्यातलं पहिलं यशस्वी किडनी ट्रान्सप्लांट केलेला आहे मी माझे सहकारी आ, श्री कोंडावर सर कौशल कोंडावर सर आम्ही दोघांनी मिळून हे ट्रान्सप्लांट परभणी शहरासाठी करून दिलेलं आहे सक्सेसफुल झालेला आहे पेशंट एकवीस वर्षाची वैष्णवी आव्हाड हिला तिच्या वडिलांनी किडनी दिलेली आहे ज्यांचं वय छप्पन्न वर्ष आहे ब्लड ग्रुप दोघांचाही सा सारखाच होता आणि ओ पॉझिटिव्ह ओ पॉझिटिव्ह हे ट्रान्सफर आम्ही आमच्या शहरामध्ये देवगिरी सुपर स्पेशल हॉस्पिटलमध्ये येथे केलेला आहे पेशंटची तब्येत सध्या ठणठणीत आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी परमणीकरांनी एवढा एक मेसेज देऊ इच्छितो की कुठलाही किडनीचा रुग्ण हा आता किडनी ट्रान्सप्लांट करण्यासाठी मुंबई पुणे छत्रपती संभाजीनगर किंवा परभणीच्या बाहेर जाण्याची आपल्याला गरज नाहीये आपण आपल्या परभणी शहरामध्ये सुद्धा अतिशय कमीत कमी माफक दरामध्ये आपण किडनी ट्रान्सप्लांट करू शकतो आणि हो किडनी ट्रान्सप्लांट ही गोष्ट अशक्य नाही शक्य गोष्ट आहे फक्त त्यासाठी थोडासा पेशन्स संयम लागतो आपण सर्वांनी आणि विशेषतः वैष्णवीच्या आई वडिलांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो पुढील गोष्टीसाठी मी कोंधाव सरांना म्हणतो एक ट्रान्सपॉर्टची गाईडलाईन असते आमची किडनी कोण देऊ शकतं तर वयोमर्यादा त्याच्यामध्ये असते की अठरा वर्षाच्या खालील व पासष्ट वर्षाच्या पुढील व्यक्ती किडनी दा, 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 किडनी दान करू शकत नाही परंतु काही एक्सेप्शनल केसेस मध्ये मार्जिनल डोनर म्हणून आपण वयोमर्यादा वाढून पण घेऊ शकतो काय सगळ्यांवर काही भाग्य की सगळे डॉक्टर परभणीकरांना लाभत आहेत किडनी प्रत्यारोपण स... फिजिशियन किडनी प्रत्यारोपण सर्जन एक्सपिरियन्स भूलतज्ञ आणि मार्गदर्शन करणारे व मदत करणारे सर्व डॉक्टर्स व सर्व पत्रकार बांधव मला असं वाटतं की कुठेतरी मोठ्या शहरात ज्या गोष्टी होऊ शकतात त्या परभणीत फार सोप्याने होऊ शकतात कारण की हे आपलं स्वतःच घर आहे आणि इथे आपल्याला मदत करणारे सगळे लोक आहेत तर आज परभणीतल्या भरपूर रुग्णांची हेळसांड होत होती की औरंगाबादला जायचं पुण्याला जायचं मुंबईला जायचं एक महिना राहायचा दोन महिने राहायचं तिथे राहून टेन्शन डिप्रेशन पैसे असे खूप सारे संकटे होते मोठे शहर जास्ती खर्च जास्ती टेन्शन यशाची हमी थोडीफार सारखीच परंतु कुठेतरी कुठेतरी ज्या डॉक्टरांनी परभणी शहरासाठी सर्व काही अर्पण केलंय असे कर्तन सरांसारखे एकवीस वर्षाचा अनुभव असलेले डॉक्टर आज परभणी शहराला लाभलेले आहेत तेंगसे सरांचा मागच्या वर्षी त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला फार क्रिटिकल वेळेतनं ते बाहेर आले आणि त्यांनी ही शस्त्रक्रिया कोंडावार सरांच्या मदतीने यशस्वीरित्या पार पाडली तर कुठेतरी मला असं वाटतं की आपण पत्रकार बांधवांनी दिलेली ही साथ आणि आमच्यावर ठेवलेला भरोसा हे आम्हाला पूर्णत्वास नेणे हे गरजेचं आहे आणि नक्कीच आम्ही याबद्दल भविष्यात प्रयत्न करू आणि आपल्या सर्वांसाठी मी एवढंच सर्वांना विनंती करतो की कि किडनी प्रत्यारोपणासाठी रुग्णांनी नोंद करणं खूप जास्ती गरजेचं आहे असं